बुरखा घालून सोने खरेदीच्या बहाण्याने सोन्याच्या दुकानात जाऊन सोने चोरी करणाऱ्या महिलेस अटक. दिनांक 27 मार्च 2025 रोजी बद्रीनारायण बळवंत कट्टी यांचे सराफ कट्टा येथील सोन्याचे दुकानात पाच बुरखाधारी महिला व एक पुरुष असे दागिने खरेदीच्या बहाण्याने येऊन फिर्यादी यांची नजर चुकवून फिर्यादी यांचे दुकानातील 4 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या रिगा व बाली असे एकूण अंदाजे 35 नग असलेले वजन अंदाजे 80 ग्रॅम चोरून नेले. म्हणून बद्रीनारायण बळवंत कट्टी यांनी दिलेल्या माहितीनुसार सदरचा गुन्हा नोंद होताच माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा सर यांनी तात्काळ आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार मिरज शहर पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक श्री किरण रासकर यांचे मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाणेचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासून तसेच अशा प्रकारचे गुन्हे करणारे अभिलेखावरील आरोपी तपासून त्याआधारे आरोपी निष्पन्न केले. त्यानंतर दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी राणी अजय गायकवाड, वय 32 वर्षे, राहणार रामवाडी, न्यू धोंडीबा वस्ती, सलगर वस्ती, सोलापूर हिला अटक करून तिचेकडे तपास करून गुन्ह्यातील चोरीस गेलेले विविध आकाराचे व 53.5 दशांश वजनाचे सोन्याचे एकूण 29 जोड कानातील बाली व रिंग हस्तगत केले असून अजून बाकीचे आरोपी मधुमती धर्मराज गायकवाड, राहणार रामवाडी, सोलापूर, राज उर्फ कान्या अंचादास गायकवाड, रामचाडी, सोलापूर, लक्ष्मी दीपक शिवशरण, राहणार रामवाडी, सोलापूर फरार असून त्यांना लवकर ताब्यात घेणार असल्याचे मिरज शहर पोलीस सूत्राकडून सांगण्यात आले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार, मिरज.
नमस्कार. मिरज शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 अ प्रमाणे फिर्यादी बद्रीनारायण बळवंत कट्टी, राहणार मिरज, यांचे सोन्या चांदीचं दुकान सराफकट्टा मिरज या भागात आहे. दिनांक 27 मार्च 2025 रोजी दुपारी 2च्या सुमारास काही बुरकाधारी महिला त्या ठिकाणी सोने खरेदीच्या बहाण्याने दुकानामध्ये शिरून तेथील सोन्याचा डब्बा, त्यामध्ये जवळपास 35 नग सोन्याच्या रिंगा आणि कानातले असा डब्बा घेऊन त्यांनी चोरी केलेली होती. मिरज शहर पोलीस स्टेशनकडील API Gadekar व आमचा गुन्हे शोध पथकातील स्टाफ यांनी तांत्रिक व माहिती गोळा करून त्याचं विश्लेषण करून एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीचं नाव ही श्रीमती राणी अजय गायकवाड, राहणार रामवाडी, सलगरे वस्ती, सोलापूर हिच्याकडून आपण जवळपास 29 नग सोन्याच्या रिंगा या जप्त केलेल्या आहेत. तसेच त्याच्यासोबत काही बाकी साथीदार आहेत, ते सध्या फरार आहेत, त्यांचासुद्धा शोध घेणं सुरू आहे.